नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे OMR Answer Key नंतर Mark v/s All India rank prediction, अगदी Expected cutoff 2025बद्दल पण अगदी मी सांगणार आहे. तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवरती पाहत असाल की मी हे mark v/s All India rank काढलेला आहे. तर आपल्याकडे जवळजवळ 22 लाख विद्यार्थ्यांमधून हा पूर्णपणे बऱ्याच क्लासेसमधून हा डाटा सांगण्यात आलेला आहे आणि खूप अगदी आम्ही सर्च करून अगदी पूर्णपणे 600 टू 250 मार्कापर्यंत ऑल इंडिया रँक काय येऊ शकतो, अगदी तुम्हाला मी माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमार्फत सांगणार आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील, आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. त्यांना पण अगदी आपापल्या मार्कानुसार आपला ऑल इंडिया रँक किती येऊ शकतो त्याच्याविषयी अगदी तुम्हाला कल्पना येऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी अगदी झूम करून तुम्हाला दाखवते. प्रत्येक मार्क आणि रँकविषयी अगदी मी तुम्हाला वाचून दाखवते, लक्षात येईल. तर ज्या विद्यार्थ्यांना 600 मार्क येत असेल त्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 2200 असू शकणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना 590 एवढे मार्क येत असतील त्या विद्यार्थ्यांना 2700 एवढा रँक येणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना 580 मार्क येत असतील त्या विद्यार्थ्यांना 300, सॉरी, 3500 एवढा ऑल इंडिया रँक येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना 570 मार्क येत असतील त्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 4000 येणार आहे. 560 मार्कवरती 6500 एवढा रँक येणार आहे. 550वरती 9000 एवढा रँक इथे येणार आहे. इतर थोडीशी रँक वाढण्याची शक्यता आहे 550 मार्कावरती. आणि त्यानंतर 540 मार्कावरती 12,000 एवढा हा रँक ऑल इंडिया रँक येणार आहे. 530वरती 15,000 एवढा हा ऑल इंडिया रँक येणार आहे. 520वरती 20,000 एवढा हा ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी तुम्हाला पुढे आणखी मी ते दाखवते, 510 मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्याला 25,000 एवढा ऑल इंडिया रँक येणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना 500 मार्क येत आहेत त्या विद्यार्थ्यांचा 30,000 एवढा हा रँक असणार आहे. तर जे विद्यार्थी अगदी 500, 510पर्यंत असतील त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा रँक हा 25 ते 30 हजार एवढा राहणार आहे ऑल इंडिया रँक आणि पण आपला SML त्या ठिकाणी वेगळा असू शकणार आहे. आणि त्यानंतर 490 मार्कावरती 36,000 एवढा हा रँक येणार आहे. 480वरती 40,000 एवढा हा रँक येणार आहे. त्यानंतर 470वरती 45,000 एवढा हा ऑल इंडिया रँक येणार आहे आणि 460वरती 55,000 एवढा हा रँक येणार आहे. आणि त्यानंतर 450 मार्कवरती 75,000 एवढा हा रँक येणार आहे. तर इथं रँक वाढण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर 440 मार्कावरती 90,000 एवढा हा रँक येणार आहे आणि 430 मार्कावरती 1 लाख एवढा ऑल इंडिया रँक राहणार आहे. आणि त्यानंतर आणखीन मी तुम्हाला इथे दाखवते की 420 मार्कावरती 1,15,000 एवढा हा ऑल इंडिया रँक येणार आहे आणि 410 मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना 1,25,000 एवढा हा रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना 400 मार्क येत आहे तर त्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 1,30,000 एवढा राहणार आहे. तर ह्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना अगदी 400, 410 येत असतील त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी जे आपले कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनासुद्धा तिथे MBBSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे SC STच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि त्यानंतर 390 एवढा हा जर मार्क येत असेल तर ऑल इंडिया रँक हा 1.5 लाख असणार आहे, 1,50,000. 380 मार्क येत असतील तर 1,55,000 एवढा ऑल इंडिया रँक येणार आहे. 370 मार्क येत असतील तर 1,60,000 एवढा रँक येणार आहे. 360 मार्क असतील तर 1,80,000 एवढा हा ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि 350 मार्क येत असतील तर 1,90,000 एवढा ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी 350 मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी BMS college गव्हर्नमेंटचं मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि 340 मार्क येत असतील त्या विद्यार्थ्यांसुद्धा 2,10,000 एवढा ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि त्यानंतर जो काढलेला आहे 330 मार्क ज्या विद्यार्थ्यांना येत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी 2,30,000 एवढा हा ऑल इंडिया रँक राहणार आहे. 320 मार्कावरती 2,50,000 हा रँक राहणार आहे. 310 मार्कावरती 2,65,000 एवढा ऑल इंडिया रँक राहणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना 300 मार्क येत असतील त्या विद्यार्थ्यांसाठी 2,80,000 एवढा हा ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि 300 मार्क येत असतील आणि ते विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असतील तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा तिथं BMS college मिळणार आहे. आणि त्यानंतर 290 एवढा मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा 3 लाख हा ऑल इंडिया रँक राहणार आहे. 280 मार्कावरती 3,50,000 एवढा हा ऑल इंडिया रँक राहणार आहे. आणि 270 मार्क येत असतील तर 3,75,000 एवढा हा ऑल इंडिया रँक येणार आहे. 260 मार्क येत असतील तर 4,50,000 एवढा ऑल इंडिया रँक येणार आहे. आणि त्यानंतर 250 मार्क ज्या विद्यार्थ्याला येत असतील त्या विद्यार्थ्यांसाठी 5 लाख एवढा ऑल इंडिया रँक येणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 250 मार्क येत असेल त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी BMSचं जे गव्हर्नमेंट कॉलेज हे SC STच्या विद्यार्थ्यांसाठी मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये त्या विद्यार्थ्यांसाठी BHMS हे कॉलेज गव्हर्नमेंट मिळू शकणार आहे 250वरती. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा 5 लाख एवढा ऑल इंडिया रँक असं राहणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, हा फक्त ऑल इंडिया रँक मी अगदी सांगत आहे. आपला जो महाराष्ट्राचा स्टेट मेरिट लिस्ट रँक असतो, SML आपण त्याला म्हणतो, तो अगदी हा तो रँक वेगळा असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मी तुम्हाला सध्या ऑल इंडिया रँक हा पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 600 ते 250 मार्क येत असतील तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी आपापले रँक तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्ही त्या रेंजमध्ये असणार आहे हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला एक रँकबद्दल पण तुम्हाला एक कल्पना येऊन जाईल. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना रँकविषयी जरा थोडंसं लक्षात येत नाही, पण मार्कांवरती लोक लक्षात येते. पण विद्यार्थी मित्रांनो, आपले हे ॲडमिशन्स रँकवरती होत असतात, त्यामुळे मी अगदी तुम्हाला मार्क पण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ऑल इंडिया रँक पण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना हा व्हिडिओ सेंड करा. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी आमचं पेड काउन्सिलिंगसुद्धा आता जॉईन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा अगदी कॉल मेसेज करू शकता.
सध्या आमचं Paid Counselling चालू झालेलं आहे. तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी आपल्या ह्या 2 दिवसामध्ये आता रिझल्ट लागण्याची शक्यता आहे, कारण जी हेरिंग आहे ती अगदी प्रिपॉन म्हणजे आज जवळजवळ हेरिंग होणार आहे MPची आणि त्यानंतर आपल्याला फायनल रिझल्ट येणारच आहे, जो काय हायकोर्टाचा आहे तो. आणि त्यानंतर अगदी 2 दिवसामध्ये आपला रिझल्ट लागण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी खूप सारे विद्यार्थी पालक उत्सुक आहेत की मॅडम, आमचं एवढे मार्क येत आहेत तर आम्हाला नंबर गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट लागेल का, असे खूप सारे कॉल मेसेज येत आहेत मला. पण विद्यार्थी मित्रांनो, जे काय विद्यार्थ्यांना ह्या मार्कमध्ये येत असतील आणि तुम्ही जर ह्या ऑल इंडिया रँकमध्ये पण आता येणार असाल तर अगदी तुम्हाला ते government, semi government college MBBSसाठी सुद्धा मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क असेल त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गव्हर्नमेंट BAMS college भेटणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि अगदी काउन्सिलिंग तुम्हाला जर खरंच जॉईन करायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता आणि माझ्यामार्फत तुम्ही अगदी तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.